सगळ्यात मोठं स्थान कुणाला असेल तर ते गुरुला आहे. सर्वात मोठं स्थान. सगळ्याची कृपा झाली, देवाची कृपा झाली, पण गुरुची कृपा झाली नसेल तर अपूर्ण आहे. गुरुची कृपा होणं हे परिपूर्णतेचं लक्षण आहे. देवापेक्षा श्रेष्ठ गुरु.
गुरुवर्णने मुका.
हो, गुरु वर्णनी मुका आळसे पोसेजे तुका.
आळशी पोसीजे तुका.
गुरु परब्रह्म देवाचा तो देवा.
देवाचा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म आहे. गुरुचं वर्णन करा, गुरुपेक्षा मोठं कोणी नाही महाराज. ज्ञानोबारायांनी तर असं म्हटलंय, या कारणे श्री गुरुनाथू जव मस्तकी न ठेवी हातू, निवृत्ती दास असे विनवितो तव निवांतू केवी होय. जोपर्यंत श्री गुरु आपल्या मस्तकावर हात ठेवत नाही तोपर्यंत त्याला शांती, सुख, समाधान होत नाही. अशा ज्ञानोबारायांचा अनुग्रह, आपल्या गुरुचा अनुग्रह जेव्हा नाथबाबांवर झाला तेव्हा कृतज्ञता म्हणून एकनाथ महाराज आपल्या गुरूंचं वर्णन करताय. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. नाथबाबांनी माऊलींच्या चरणावर केलेली ही कृतज्ञता व्यक्त करतायत, नमन करतायत, वंदन करतायत. ओम नमो ज्ञानेश्वरा. आपल्याला नमस्कार असो. आपण कसे आहात? आपण ओंकार स्वरूप आहात, आपण ज्ञानेश्वर आहात, आपण करुणाकर आहात आणि आपण दयाळा आहात. हे दयाळा, हे करुणाकरा, हे ज्ञानेश्वरा, ओम नमः. चार विशेषण दिलेत माऊलींना. त्यात पहिलं विशेषण दिलंय ओम. आपण कसे आहात? ओंकार स्वरूप आहात. थोडस चिंतन करतो ऐका. ओंकाराचं मोठं महात्म्य शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे. ओम हा जो शब्द आहे तो सामान्य नाही. हे जग उत्पन्न होण्याच्या पूर्वी सुरुवातीला हा शब्द उत्पन्न झालेला आहे. पहिला हा शब्द आहे. त्या विश्वसृष्टीतला पहिला शब्द म्हणजे ओम आहे. ओंकारश्चाथ शब्दश्च द्वावेतौ ब्रह्मणः पुरा कंठं भित्त्वा विनिर्यातौ तस्मान् मांगलिका उभौ. ओम आणि अथ हे दोन शब्द ब्रह्मदेवाच्या मुखातून सुरुवातीला निघाले म्हणून त्यांना शास्त्रामध्ये मांगलिक म्हटलं जातं. ओम हा मंगलवाचक आहे, माऊलींचं मंगल करायचं आहे म्हणून ओम सुरुवातीला ओम म्हटलं. विठाल विठाल. ज्ञानोबारायांनीच या ओंकाराचं गोड वर्णन केलेलं आहे.
ओम म्हणजे काय? ऐका, इथं माऊलींना ओम म्हटलेलं आहे, देवाला नाही. इतर तुम्ही ओम हा शब्द जिथं जिथं येईल शास्त्रामध्ये त्या प्रत्येक ठिकाणी ओम हा शब्द देवाला धरून येतो. कारण तस्य वाचक हा प्रणव तस्य नाम परमात्मना, परमात्म्याचा वाचक हा प्रणव आहे, म्हणजे ओम आहे. म्हणून ओम या शब्दातून देवाचं वर्णन केलं जातं. आज नाथ बाबा तो ओम की जो देवाला लावला जातो तो ओम ज्ञानोबारायाशी लावताय आणि माऊलींचं ओंकारातून वर्णन करतात. या काही वैशिष्ट्ये. थोडस गीतेच्या अंगानं ओंकाराचं चिंतन बघा. ओम म्हणजे काय? आपण नेहमी चिंतन करतो, ऐकतो, हा शब्द वाचतो, त्याचा अर्थ माहिती असला पाहिजे. तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही मोठ्यांचं ऐकणारी मंडळी आहात. वेदशास्त्र संपन्न धर्मापुरीकर महाराज, विठ्ठल प्रसादजी महाराज अशा मोठ्या मोठ्या महापुरुषांचं, वेदांती ज्ञानी महापुरुषांचं ऐकणारी मंडळी आहात. त्यामुळे थोडस ओंकारावर बोलावं, कारण इथं नाही तर मग कुठं बोलायचं. एक तर आळंदीत या विषयावर हात घालतो मी, नाही तर मग डायरेक्ट आपल्या गावातच, शक्यतो म्हणजे ह्या परिसरात समजा, दुसरीकडे शक्यतो अशा विषयाला जास्त आम्ही स्पर्श करतही नाही, कारण तशी श्रोते असतात ना समोर जाणकार, त्यामुळं त्या विषयांना जास्त आत जाता येत नाही. आमचे देवबाप्पा म्हणत असतात, श्रोते तिकडे झोपी गेले तरी चालेल, पण महाराज तुम्ही तुमचा वेदांत सांगायचा. विठाला.